चला तर आज जाऊया महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील नरसिंहवाडी येथे, जे सांगलीपासून सुमारे तीस किलोमीटर अंतरावर आहे. नरसिंहवाडी किंवा नरसोबाची वाडी ह्या नावाने ते प्रसिद्ध आहे. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज औदुंबर वृक्षांनी भरलेल्या या भागात बारा वर्ष राहिले व ह्या प्रदेशाची भरभराट केली. श्री नृसिंह स्वामी महाराज औदुंबर येथे चातुर्मास संपवून प्रवास करताना ह्या ठिकाणी पोहोचले. कृष्णा ते पंचगंगा ह्यांचा संगम व औदुंबर वृक्षांचा घनदाट जंगलामुळे ह्या ठिकाणी सौंदर्य व स्फूर्तिदायक दृश्य आहे. स्वामींनी स्थापन केलेल्या पादुका ह्या मंदिरात आहे. पंचगंगा सागर, शिवभद्रा, कुंभी, भगवती व सरस्वती या पाच पवित्र नद्यांचा पवित्र संगम या ठिकाणी आहे, जिथे या सर्व कृष्णा नदीत विलीन होतात. श्री गुरुचरित्रातील अठराव्या अध्यायामध्ये श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी पंचगंगा न सागराला भेट दिली व येथे नदीच्या पलीकडे अमरेश्वराचे मंदिर आहे, म्हणूनच ह्या ठिकाणाला अमरापूर असे म्हणतात. जवळच एक शक्तितीर्थ आहे, जिथे चौसष्ट योगिनी शक्ती राहतात व अमरेश्वराची सेवा करतात व त्यांची पूजा करतात, परंतु त्या इतरांना दिसत नाही. जवळच पापाविनासांनी व इतर तीर पवित्र तीर्थ आहेत. श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या प्रदीर्घ वास्तव्यामुळे या ठिकाणाला नरसोबाची वाडी किंवा नृसिंहवाडी असे नाव पडले. श्री गुरुचरित्रातील एकोणाविसाव्या अध्यायामध्ये सांगितले आहे की मी माझ्या पादुका इथे सोडत आहे व जिथे माझ्या पादुकांची पूजा केली जाते तिथे मी नेहमी उपस्थित राहीन. मध्यभागी औदुंबर वृक्ष आहे, ज्याच्या खाली श्री गुरु बसायचे. पादुका कृष्णा नदीकडे तोंड करून स्थापन केल्या आहे. उपासक तेथे बसतात व पादुका मंदिरात पूजा करतात. गाभारांचा दरवाजा अगदी लहान आहे. ह्या मंडपाच्या मुख्य भागावर चांदीच्या धातूचे अस्तर आहे. मध्यभागी गणेशपट्टी आहे व बाजूला मोर जय विजय प्रतिमा आहे व वरच्या बाजूला श्री नृसिंह सरस्वती महाराजांची प्रतिमा चांदीच्या धातूच्या आवरणाने कोरलेली आहे. मुख्य उपासक येथे बसून पूजाविधी करतात. नरसोबाची वाडी हे कृष्णा नदीच्या काठी वसलेले तीर्थक्षेत्र आहे. स्वामींनी अनेकांच्या शारीरिक व्याधी बऱ्या केल्या व भक्तांच्या चिंता दूर केल्या. स्वामींनी धार्मिक व आध्यात्मिक पुनर्जागरण घडवून आणले. आजही सद्गुरू श्रद्धावानांना पाहता येतात व आपल्या दैवी कृत्याने भक्तांना आशीर्वाद देतात. मनोभावे पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात.
श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज गाणगापूरला जायला निघाले तेव्हा योगिनींच्या आग्रहावरून त्यांनी येथे आपल्या पादुका ठेवल्या. या वालुकामय पाषाणाच्या पादुकांना मनोहर पादुका असे म्हणतात. श्री गुरुदेव दत्त.